कस काय मंडळी, ऐकलात का नवीन धमाका? आपल्या राज्याचे कृषी मंत्री साहेब म्हणालेत की शेतकरी कर्जमाफीच्या पैशातून लग्न करतात, साखरपुडे करतात. तुमच्या काय ढेकळायचे पंचनामे करायचे का? कधी म्हणतात कांदा पिकवायचा कंट्रोल शेतकऱ्यांनीच ठेवावा, कवा म्हणतात की कृषी मंत्री पद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी. आणि काय माहित अजून उद्या म्हणतील की बुवा तुमचं सुखी हिरवगार रान पाहून आमचं मन बेचैन होतं. साला ते बोलणारा खरंच मंत्री आहे की कोणी स्टँडअप कॉमेडियन? तुम्हाला वाटतं ढेकळ म्हणजे मातीचा खडा? अरे आमच्यासाठी तो कष्टाचं, काळजाचं, घामाचं आणि आशेचं प्रतीक आहे. जेव्हा उन्हातानात बैल काढून रान फाळलं जातं ना, पावसाची वाट पाहत रान कोरडं राहतं, तेव्हा शेवटी जो गाभा तयार होतो ना तोच ढेकळा असतो. आणि तुम्ही म्हणता त्याचा पंचनामा करू का? हो, आम्ही नाही मागत ढेकळ्याचा पंचनामा. ढेकळ्याचा पंचनामा मागणं म्हणजे तुमच्या तोंडातून खराटं बाहेर काढायला सांगणं. आज तुम्ही म्हणताय ढेकळ्याचा पंचनामा करू का, पण खरी पंचनाम्याची लाज कोण घालवतो? कोणत्या हंगामात प्रशासन वेळेवर येतं? कोणता तलाठी वेळेवर बघायला येतो? फक्त गांजा लावल्यावर वास घेत येणारे माय घाले तुम्ही. मागच्या नुसत्या गारपिटीच्या पंचनाम्याचं काय झालं सांगू का? माणूस गेला, घर उद्ध्वस्त झालं, पण तुमचं सरकार फक्त फोटो घेऊन गेलं. आता ढेकळ्याची चेष्टा. साहेब, तुम्ही आहात मातीवर कार्पेट टाकून चालणारे मंत्री, आम्ही आहोत त्याच मातीवर नांगर फिरवणारे शेतकरी. हा मंत्री कोण जो आता शेतकरी मूर्ख वाटतोय म्हणून त्याची खिल्ली उडवतो? ओ, पंचनामा मागायचं कारण भूक आहे, नुकसान आहे आणि हक्क आहे. ढेकळाचे पंचनामे तरी कसे करणार? ढेकळं पण वाहून गेलेत ना. तुम्हाला वाटतं ढेकळाचा पंचनामा हास्यास्पद आहे, पण देशाच्या संसदेत खोटं बोलणं, फोटोवर योजना चालवणं हे तरी तुम्हाला गंभीर वाटतं का? हा मंत्री असा बोलतोय असा, आणि अजित दादा अजूनही त्याला झाकून ठेवतात. काय झालं दादा, हेच का तुमचं शेतीप्रेम? तुम्ही बघ्याची भूमिका घेतात. तुम्ही भीक नको रे बापू, फक्त तुये पिसाळलेले कुत्रे आवर. आणि फडणवीस साहेब पूर्ण उदासीन बॅच, सगळा पागलखाना सगळं घेऊन हिंडतोय. आज मुख्याचं सोंग घेताय, शेतकरी ढेकळं वाटतोय तुम्हाला, पण लक्षात ठेवा, मतांचा डोंगर सुद्धा याच ढेकळावर उभा आहे. कशाचे पण पंचनामे मागायला शेतकरी पागल नाहीत साहेब. नुकसान झालं तर करना म्हणा मुकाट्यानं पंचनामे. दुनियेचे चोट्टे तुम्ही, काय पगारीतून द्यायले की काय तुमच्या प्रॉपर्टी ऐकून द्यायले की बायकोचं मंगळसूत्र मोडून करायले तुम्ही, आमची भरपाई करायले तुम्ही लोक? जबाबदारी कोणालाच नाही, ना मंत्र्याला, ना मुख्यमंत्र्याला, ना त्याच्या वरच्याला, त्याच्या बापाला. मोदी साहेब, कुठे गेलं तुमचं सबका साथ? कुठे गेलं? किसान की आय दुगनी करनी है. अरे आय दुगनी तर सोड, आमचीच आय घालाय निघायले तुम्ही. शेतकऱ्याला थट्टेचा विषय बनवणाऱ्या या मंत्र्याला तुम्ही निलंबित करणार आहात की नाही, की फक्त ट्विटरवर पोस्ट करणार आहात?
तुमच्या मंत्र्याचं वागणं शर्मेचं आहे आणि त्याचा तुम्ही पाठिंबा द्याल ना तर मग तुम्ही प्रधान नव्हे प्रसाधन मंत्री आहात. जनता उठते तेव्हा गड्या हालतात. ढेकळ म्हणालेत ना साहेब, ढेकळ, हेच ढेकळं जेव्हा एकत्र जमतेत ना तेव्हा भूस्खलन होते. आणि तुम्हाला सांगतो, शेतकरी रागावला ना की तुमच्या खुर्च्या उचलायला उशीर लागणार नाही हो. तुम्ही एक दिवस या शेतात नांगर हातात घेऊन, समजल ढेकळं फक्त माती नाही, तो आमचा अस्तित्वाचा गाभा आहे. असो, मी आहे त्रिशूल पाटील आणि ह्या आधी सुद्धा आपण ह्या कोकाट्याला निबर धुतला आहे. तो व्हिडिओ सुद्धा चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. एक विनंती आहे, शेतकऱ्याचा आवाज प्रत्येक ढेकळापर्यंत पोहोचवा. आपलं चॅनल पहिले सबस्क्राईब करून बेल बटन सुद्धा दाबा. आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आणि ह्यापुढे ही चेष्टा, असा बेतालपणा आपण गावकरी शेतकरी गप्प राहून सहन करून घेणार नाहीत, अजिबात नाही, हा मला विश्वास आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या कष्टाच्या ढेकळाची चेष्टा केली ना, आम्ही त्यांचं राजकारण धुळीचं करून टाकू.